नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग. मी रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणाहून बोलत आहे. खरं तर आजचा हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. गेले अकरा वर्ष मला मूळव्याधाचा प्रचंड त्रास होत होता. त्यासाठी मी खूप इलाज केला, अनेक डॉक्टरांकडे गेलो. कोणी इंजेक्शन दिले, कोणी औषधं दिली, कोणी गोळ्या दिल्या, कोणी ट्यूब दिले, सगळा इलाज केला, परंतु तेवढ्यापुरता फरक पडायचा, नंतर त्रास व्हायचा. बरं, हे अवघड जागेच दुखणं असतं, सांगता येत नाही, बोलता येत नाही, दाखवता येत नाही. त्रास तर होत होता. खूप वैतागलो होतो. ऑपरेशन सांगितलं होतं, पण ऑपरेशन करायचं नव्हतं. शेवटी माझ्या एका मित्राच्या आईने मला एक आयुर्वेदिक औषध दिलं आणि ते बोलले, तुम्ही हे घ्या, तीन महिन्याचा कोर्स आहे, तुमचा आजार पूर्णपणे बरा होईल. म्हटलं चला आता सगळंच करून दमलो आहे अनेक वर्षामध्ये, आता हे करूया. मग त्यांनी मला हे अमृत ज्यूस नावाचं औषध दिलं आणि ते बोलले की हा तीन महिन्याचा कोर्स तुम्ही करा. आणि मग म्हणलं चला स्टार्ट करूया. कोर्स घेतला एक, चालू केलं आणि पहिल्या पंधरा दिवसामध्ये जे रक्त यायचं ते माझं.